नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघू शकता आज तुम्हाला जे मसाल्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे तोच मसाला भरून आई आज ह्या शिमला मिरचीची भाजी तुम्हाला करून दाखवणार आहे. आमच्याकडेला डब्बू मिरची म्हणतात, ढोबळी मिरची म्हणतात, शिमला मिरची म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात तेही सांगा. देठ आहेत ना, हे काढून घेऊया आणि मध्ये बी असलं तर काढून घेऊन असं मोकळं करून घेऊया. हे बघा असं, म्हणजे तो मसाला ह्याच्यामध्ये भरून मस्तपैकी भाजी करूया. कशी करायची फटाफट होते, डब्याला टिफिनला कशालाही देऊ शकता आणि घरचे एकदम खुश ही भाजी बघून. भरली शिमला मिरची करूया आज आपण. आता मी सर्व मिरच्या छानपैकी कापून घेते. मग काही जणांना माहीत नसते म्हणून आई ह्याला तुम्हाला आता कापून दाखवणार आहे. बघा वरचं देठ कशा प्रकारे काढायचं, चिरू द्यायचं नाही, आला मग ते बघा आईने कसं काढत आहे, हळूहळू हळूहळू काढायचं, हाताला हाणून घ्यायचं नाही, कापून घ्यायचं नाही, हळूवारपणानं काढायचं. हे बघा अशाही पद्धतीने काढू शकतो आपण. हे बघा असं बघा निघालं की नाही. आता बस त्याच्यामध्ये असं केलं ना
काहीच नाही
काहीच नाही, ते बघा बी सुद्धा जास्त नाही, ते बघा हे बघू शकता झालेलं आहे.
भरलं वांग असं.
आता मध्ये भरायला मोकळीक असं सर्व आम्ही चिरून घेतो. तर बघू शकता अशी मिरच्या छान आईने सर्व कापून घेतलेले आहेत. फक्त वरचं देठ काढायचं आणि अशी मोकळी करून घ्यायची मिरची. हे बघा सगळं काढून घेतलेलं आहे. तुम्हाला कुणाला माहिती व्हावं म्हणून सांगत आहे. हे बघा असं बी पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता मसाला घेऊन आपण ते वाटून घेऊया. त्या दिवशी बनवलेला मसाला हे बघू शकता तुम्ही, एकदम मस्त बनवलेला आहे. आता चांगले चार आठ रोज झालेले आहेत आम्हाला मसाला बनवून, पण खूप दिवस झाले वीड करत आहे आई. तर बघू शकता एक खूप छान टेस्टी लागावं आपल्याला, जर मिरची टेस्टी लागायची असली तर थोडंसं आपलं मीठ घ्यायचं. म्हणजे हे आपलं आमचं लाल मीठ आहे, बघू शकता आम्ही एवढी मीठ खात नाही. म्हणजे हे लाल जे आपलं काळं मीठ असते, लाल मीठ, सॉरी लाल मीठच आम्ही सर्व भाजी भाजीमध्ये वापरतो. लाल मीठ खूप छान राहते. आता हे मीठ आपण सगळ्यामधून लावून घेऊया. खूप जण म्हणतात मीठ इतकं खाणं बरोबर नाही, तर त्यामुळे सांगत आहे. आता हे मीठ घ्यायचं, हे बघा जवळून तुम्हाला दाखवते. हे असं मीठ घ्यायचं, आम्ही याला लाल मीठ म्हणतो. सगळ्या ह्या मिरचीला मधल्या बाजूने लावून घ्यायचं. आणि आईनं बघू शकता इथं मसाला घेतलेला आहे, किती सुंदर कलर आला आहे बघा मसाल्याला, एकदम घमघमाट येत आहे. मसाला म्हणलं तर एक प्रकारची चटणी पूडच आहे, जे पटकन तुम्हाला आता मुलं शाळेला जाणारे राहतात, कुठं असं आता काय करायचं तर जमणारच नाही, आता खूप वेळ होत राहते आणि भाजी तर पाहिजे राहते आपल्याला डब्यासाठी. तर असं मस्त शिमला मिरची जर रात्रीला तुम्ही जर कापून ठेवलात तर तर टेन्शनच गेलं. सकाळ उठलं की बस ते आता चटणी घ्यायची आपण, त्याच्यामध्ये जरा कमी मिरची पावडर घातली होती म्हणून थोडीशी मिरची पावडर, हळद, मीठ जे घालायचं आहे ते घाला चवीनुसार, आणि थोडंसं तेल टाकून ते मसाला मस्त भिजवून घ्या. तेलानं भिजवा, पाण्यानं भिजवा, तुमची मर्जी. तेल टाकलं तर चवच लागणार आहे. हे राईस तेल आहे, त्याच्यानं छान भिजवून घ्यायचं. हेच तेल म्हणून नाही, कोणतंही तेल टाका आणि मस्त भिजवून घेऊन त्या मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे आपल्याला. आईनं कशा प्रकारे छान कलर बघा किती सुंदर आले मसाल्याला, एकदम मस्त.
मला जर अशी भरली मिरची आवडत नसली तर तुम्ही ह्याचे छोटे छोटे नाही तर लांब सारखे काप करायचे, जसे आपण चायनीज डिशेसला घालतो ना तशा प्रकारे करून हे बघा असं मीठ घ्यायचं आणि हे बघा आई कशा प्रकारे लावते सर्व. उगं थोडं थोडं लावायचं, जास्तही मीठ नाही, थोडं थोडं लावायचं आणि तो मसाला भरून घ्यायचा. आता आई असं करते, ह्याची फोडी करायचं, तेल लस जिऱ्या लसणाची फोडणी द्यायची, ती फोडी टाकायच्या, भाजायच्या आणि वरून हा कोरडा मसाला जे असतो ना असं चमचा दोन चमचे टाकायचं, मस्त होते तशी भाजी. अशी भरूनही छान होते, सर्व आवर्जून आवडीनं खातात. बघा एवढा एवढा असा मसाला मस्त झालेला आहे बॉन्डिंग. असं करून मध्ये मसाला भरून घ्यायचं. खूप जण ह्याच्यामध्ये डाळीचं पीठ भरतात, पण डाळीच्या पिठाला बी छान राहते, पण चव येत नाही तितकी. हा मसाला करून ठेवला तर काहीच नाही टेन्शन. हे बघा असं मसाला मस्त भरून घ्यायचं, कसं दाबून दाबून भरून घेताय आई एकदम मस्त. आता सर्व हे आपण भरून घेऊया, मग तुम्हाला मी दाखवते. फटाफट होते भाजी, काहीच नाही. जर तुम्हाला खूप टेन्शन सकाळी कामाचं असलं, पोळी लाटायची असली, सगळं असलं तर हे रात्रीला मिरच्या चिरून मध्ये मसाला भरून फ्रीजमध्ये ठेवा. सकाळ उठलं की फक्त फोडणी घालायचं. हे भाजी मी तुम्हाला गॅरंटीनं सांगते, तुम्ही जर प्रवासाला घेऊन गेलात ही भाजी तर तुमची सहा सात दिवस तर भाजीला तुमच्या धक्का बी लागणार नाही, काहीच होणार नाही ही भाजी. आम्ही पहिल्यांदा खूप वेळा ट्राय केल्याच्या नंतर आज तुम्हाला दाखवत आहोत. का तर ही भाजी आमच्याकडे आम्ही ठेवून बघितलो काही होईल का म्हणून, तर पूर्ण पाच दिवस ही भाजी काहीच झाली नाही या भाजीला. तर ही भाजी तुम्ही अशी करून बघा आणि मी मुद्दामच तुम्हाला दाखवत आहे की भाजी प्रवासासाठी एकदम चांगली आहे, काहीच होणार नाही. भरपूरशा चपात्या आणि ही अशी भाजी द्यायचं टेन्शनच राहणार नाही. हे बघा आई कशा प्रकारे भरून घेत आहे सर्व. आपण भाजी करून घेऊया. तेल टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये, थोडासा जिरा टाकून घ्यायचा, राई टाकून घ्यायची, दोन्ही छान तडतडलं की मग आपल्या शिमला मिरच्या त्याच्यामध्ये सो ठेवून घ्यायच्या. थोडंसं लसूणही टाकून घ्यायचं, मग ठेवायच्या शिमला मिरच्या. आणि तरी लसूण होतं तरी आईनं वर वरूनही लसूण टाकलेला आहे. हे बघा आता एक एक सगळे त्याच्यामध्ये ठेवून घेते आई.
भाजीत राहते.
हे बघा असं ठेवून घ्यायचं. आता खूप उडत आहे. कोणी पाहुणे येणार असतील तर तोंड लावणीसाठी एकदम मस्त भाजी, खूप असं सर्वजण तारीफ करतील तुमची, अशी भाजी होणार आहे ही. बस फटाफट तयार. आपण भरली वांगी भरली मिरची म्हणलं की खूप टेन्शन येते, खूप वेळ लागेल वाटते, पण खूप फटाफट होते ही भाजी. थोडंसं झाकण लावून ठेवायचं वरी आपण म्हणलं तर ते छान एकदम त्याच्या भापेमध्येच छान ते शिजून जातात. खूप उडत आहे ते तेल, म्हणून आईने काय केलंय आता कढीपत्ता आता टाकणार आहे त्याच्यावरून. आता हे पूर्ण आपण छान दमू देऊ, मग पुन्हा दाखवते तुम्हाला. छान थोडं उशीर झालं पाच मिनिट हे असं करून घ्यायचं. एकदम मस्त भाजी होते एकदम. असं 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 करून घ्यायचं. ते गोल गोल राहतात, एकदम मस्त होतात. हे बघा असं हा जो मसाला आहे तो पण त्याच्यावरतीच टाकून द्यायचा, म्हणलं तर छान ते एकदम छान शिजते. खूप जास्त काही शिजवावं लागत नाही शिमला मिरचीला, त्याच्यामुळे मसाला वरती टाकायचं म्हणलं तर त्याचा पण तिखटपणा त्याच्यामध्ये उतरते. तुम्हाला जर आणखी तिखट मीठ लागत असेल तर ह्या स्टेजला टाकू शकता तुम्ही, आम्ही टाकलेलं नाही. छान फिरवून घ्यायचं, एकदम मसाला कोट होते आणि छान भाजी एकदम सुवास येत आहे. तर बघू शकता तुम्ही आईने एकदम त्याला छान चमचा फिरवून फिरवून मस्त दमवून घेतलेली आहे भाजी, एकदम छान दमत आहे. जर तुम्हाला शिजले नाही सारखे वाटत असले, जर तुम्हाला वाफेवर शिजले नाहीत तर थोडंसं एक अशी वाटी असते ना, वाटीवर गरम पाणी घालून घ्या. हे बघा, हे बघा वाटीवरच गरम पाणी आई टाकत आहे त्याच्यामध्ये, म्हणलं तर एकदम छान भाजी शिजते आणि मस्त मऊ लागते खायला पण छान, खूपच छान. तुम्ही बघा आता हे पाणी सर्व आटून घेते आणि भाजी छान खाण्यासाठी रेडी होते आहे. खूप मस्त लागते ही भाजी. एक वेळेस अशा पद्धतीने आईच्या पद्धतीचा मसाला आणि आईच्याच पद्धतीची भाजी अशा पद्धतीने करून बघा आणि मग म्हणा तुम्ही भाजी कशी झाली होती ती. जर कुठे छान पिकनिकला चाललात, प्रवासाला चाललात तर अशी भाजी नक्की करून न्या सोबतीला. सर्वजण म्हणतील खरंच ही भाजी कशी केला तर मसाला कोणता टाकलात म्हणून तुम्हाला विचारून विचारून पुरे करतील. अजून थोडं दमू देऊया आपण. बघा पाणी टाकल्याबरोबर पूर्ण आटून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही किती मस्त भाजी शिजलेली आहे. तुमची इकडे पोळी होईपर्यंत तिकडे भाजी शिजून जाते एकदम छान. आणि ही बघा भाजी किती चमचमीत झालेली आहे, जास्त काही मसालाही नाही, पण तुम्ही बघू शकता किती छान भाजी झाली आहे. सगळेजण आवडीनं खातील. तुम्हाला जर घरामध्ये करायची असली भाजी तर ह्या स्टेजला तुम्ही पाणी टाकू शकता आणि रस्सा भाजी करू शकता. पण आपल्याला ही टिफिनसाठी दाखवत आहोत आणि प्रवासासाठी, त्यामुळे आता ही भाजी इथं कंप्लीट झालेली आहे. तर कशी वाटली भाजी मग मला नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा ही भाजी नक्की करून बघा. शकता आता खाण्यासाठी रेडी झालेली आहे भाजी, आई काढून घेत आहे. तर वा भाजी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर नक्की एक वेळेस करून बघा, नुसतंच नाही कमेंट करा आणि मगच कमेंट करा मला. मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.